गरमागरम खमंग कुरकुरीत वडे खूप छान झालेले आहेत आणि त्यासोबत मी घेतलेला आहे गरमागरम झणझणीत असा रस्सा आणि तळलेली हिरवी मिरची. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण खमंग वड्यांचा प्रकार बघणार आहोत, जे वडे विदर्भामध्ये कुठल्या पण रेल्वे स्टेशनवरती तुम्हाला सहज मिळतात, जसे की अमरावती, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, शेगाव इत्यादी स्टेशनवरती तुम्हाला हमखास हे वडे मिळतीलच. तर हे वडे खास करून पालकचे केल्या जातात आणि इतके छान लागतात ते चवीला की जर तुम्ही कधी खाल्ले असेल तर तुम्हाला माहिती असेल, कधी खाल्ले नसेल तर त्यांच्यासाठी ही आजची रेसिपी आहे. रेसिपी खूप छान आहे आणि वडे पण खूप पौष्टिक असतात आणि खमंग होतात. तर रेसिपी मी सविस्तर दाखवलेली आहे, पूर्ण बघा. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण हे खमंग आणि कुरकुरीत वडे करण्यासाठी सर्वात आधी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मी इथे सालवाली मुगाची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही साधी पण मुगाची डाळ घेऊ शकता. हे वडे करण्यासाठी चणा डाळ, बरबटीची डाळ म्हणजे चवळीची डाळ किंवा मुगाची डाळ पण तुम्ही वापरू शकता. पण सालवाल्या मुगाच्या डाळीने जरा वडे खूप छान लागतात आणि पौष्टिक पण होतात. तर सर्वात आधी हे डाळ आपल्याला एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि परत त्यामध्ये पाणी टाकून दोन ते तीन तास आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन तासानंतर तुम्ही इथे बघू शकता की डाळ छान फुलली आहे आणि छान भिजलेली पण आहे. तर आता ही डाळ आपल्याला पाण्यातून काढून चाळणीमध्ये ठेवायची आहे आणि पूर्णपणे त्याचं पाणी निथळू द्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की दहा ते पंधरा मिनिटांमध्ये डाळीचं पाणी छान निथळलेलं आहे. आता ती आपण डाळ बाजूला ठेवून घेऊ आणि नंतर मी वाटण्यासाठी इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. त्या आता आपल्याला मिक्सरमध्ये टाकायच्या आहेत आणि नंतर त्यामध्ये एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचे बडीशोप आपल्याला मिक्सरमध्ये अगदी जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी इथे जाडसर वाटून घेतलेलं आहे. जाडसर वाटून घेतल्याने वडे जेव्हा आपण खातो त्या तेव्हा ते आपल्याला दाताखाली येतात आणि त्यांनी वड्यांची चव पण खूप छान लागते. तर आता हे आपल्याला वेगळं काढून घ्यायचं आहे आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जी डाळ आपण भिजवून घेतलेली होती ती मुगाची डाळ यामध्ये पूर्ण टाकून द्यायची आहे आणि ही डाळ सुद्धा आपल्याला अगदी जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना पल्स मोडवरती वाटायची आहे, म्हणजे बंद चालू बंद चालू असं करून आपल्याला वाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की डाळ पण अशी छान जाडसर वाटून घेतलेली आहे. त्यामध्ये मुगाच्या डाळीचे असे दाणे सुद्धा दिसत आहेत. इथे मी धुवून घेतलेला पालक घेतलेला आहे आणि ही पालक सुद्धा आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची आहे. तर पालकाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. जवळपास मी इथे मोठी जुडी होती तर त्याची अर्धी पालक घेतलेली आहे. पालक छान आपली इथे बारीक चिरून झालेली आहे. जेवढी बारीक पालक चिरता येईल तेवढी बारीक पालक आपल्याला इथे चिरून घ्यायची आहे आणि पालकच्या ज्या दांड्या वगैरे असतात त्या सुद्धा आपल्याला टाकायच्या आहेत आणि पालक पण आपल्याला बाजूला काढून ठेवून द्यायची आहे. आता आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिरलेला पालक टाकून द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये वाटून घेतलेली मुगाची डाळ आपल्याला टाकायची आहे. नंतर जे आपण जाडसर मिरची वगैरे वाटून घेतली होती ते सगळं वाटण आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता इथे मी मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. कांद्याने वडे खूप छान चवीला लागतात. नंतर आपल्याला साधं लाल तिखट चवीनुसार टाकायचं आहे, कारण यामध्ये आपण मिरची पण टाकलेली आहे त्यामुळे तिखट जरा बेताने टाकायचं आहे. नंतर थोडीशी हळद आणि नंतर इथे टाकायचं आहे आपल्याला एक चमचा किंवा एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी बेसन. नंतर चवीनुसार मीठ. आता यामध्ये सगळे जिन्नस टाकून झालेले आहे. आता आपल्याला हे सगळं जे सारण आहे ते आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाहीये, कारण डाळ पण ओलसर आहे आणि पालकाचं पण पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणाचा गोळा असा खूप कडक किंवा खूप असा सैलसर होत नाही, असा मध्यम होतो. तांदळाच्या पिठाचं किंवा बेसन पिठाचं जर प्रमाण जास्त झालं तर हे पीठ जे आहे ते कडक होते आणि वडे पण चवीला चांगले लागत नाही. म्हणून मी जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे अगदी तेवढंच प्रमाण तुम्हाला इथे घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. नंतर मी इथे थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि तेल आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे आणि या पिठाचे आपल्याला मध्यम आकाराचे गोळे करून घ्यायचे आहे. जेवढा आपण चपातीसाठी घेतो तेवढा गोळा करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण पिठाचे गोळे करून घ्यायचे आहे. तर इथे एवढ्या पिठाचे अठरा ते वीस गोळे झालेले आहेत. नंतर मी गॅसवरती तळणासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि मग गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि एक एक करून हे जे गोळे आहेत ते आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत.
तर हे गोळे आपल्याला अगदी कडक तळायचे नाही आहेत, फक्त एक ते दोन मिनिट मध्यम गॅसवरती हलकेसेच तळून घ्यायचे आहेत. म्हणजे त्या गोळ्यांची वरची बाजू थोडीशी कडक येऊ द्यायची आहे. आता तुम्ही इथे बघू शकता एक ते दोन मिनिट मी मध्यम गॅसवरती तळून घेतलेले आहे आणि असे हलकेसे सोनेरी रंग आलेला आहे, ते आता आपल्याला काढून घ्यायचे आहे. असेच जर आपण पूर्ण तळले तर आपले जे वडे आहेत ते कुरकुरीत होत नाही, असे मऊ होतात. म्हणून आपल्याला हे जे वडे आहेत ते दोन वेळा तळायचे आहेत. तर हे जे गोळे आहेत ते आपण आता टिश्यू पेपरवरती काढून घेऊ. जेवढे आपण गोळे बनवले होते तेवढे पण गोळे इथे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि आता हे गोळे पूर्णपणे आपल्याला गार होऊ द्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकतायत की गोळे पूर्ण गार झालेले आहे आणि नंतर मग हा गोळा आपल्याला असा तळ हातावरती घेऊन हाताने दाबून घ्यायचा आहे, असा चपटा करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की मस्त असा पातळ चपटा करून घेतलेला आहे. जेवढे पातळ आपण करू तेवढे ते वडे कुरकुरीत आणि खमंग होतात. अशाच प्रकारे आपल्याला सगळे गोळे करून घ्यायचे आहेत. आता तेल पुन्हा गरम करून घेतलेलं आहे आणि गरम तेलामध्येच आपल्याला हे वडे सोडायचे आहेत आणि मध्यम गॅसवरती तांबूस रंगाचे होतपर्यंत आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. आणि वड्यांना दोन ते तीन वेळा असं पलटवत राहायचं आहे, म्हणजे वडे दोन्ही बाजूनी छान तळल्या जातील आणि दोन्ही बाजूनी वड्यांना रंग पण छान येईल. इथे मस्त वड्यांना असा तांबूस रंग आलेला आहे आणि असे वडे कुरकुरीत पण दिसत आहेत. तर आता हे आपल्याला तेलातून टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण वडे तळून घ्यायचे आहे. आता इथे आपले वडे पूर्ण तळून झालेले आहे आणि वड्यांसोबत आता आपल्याला हिरवी मिरची तळून घ्यायची आहे. तर हिरव्या मिरचींना मध्ये काप करायचे आहे आणि ते पण आपल्याला गरम तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. आणि तळून झाल्यानंतर त्याच्यावरती छान मीठ टाकायचं आहे. आता हे वडे आपले खाण्यासाठी तयार झालेले आहे. तर हे वडे खाण्यासाठी मी इथे झणझणीत असा तर्रीदार रस्सा घेतलेला आहे. तर या रशाची मला रेसिपी शूट करता आली नाही, पण जर तुम्हाला हवी असेल तर मी रेसिपी याची नक्की दाखवेल. आणि त्याच्यासोबत घेतलेला आहे तळलेली हिरवी मिरची. बघा मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. अशा पद्धतीने आज आपण विदर्भामध्ये कुठल्या पण रेल्वे स्टेशनवर मिळतात अगदी तसेच खमंग कुरकुरीत पालकचे वडे केलेले आहे. आणि ही आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.